नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी वेगळ्या प्रकारची भेंडीची भाजी बनवणार आहोत आणि नक्की तुम्ही करून बघा कशी बनवली. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो, तरच तुम्हाला ही रेसिपी म्हणजे छान बनवायला येईल. तर व्हिडिओ पूर्ण जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर भेंडी आपल्याला पहिले स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर भेंडी एकदम कॉटनच्या कपड्याने आपल्याला सुकी करून घ्यायची आहे. जराही ओली भेंडी नाही राही पाहिजे राहिली नाही पाहिजे, पूर्ण सुकी भेंडी झाली पाहिजे. एका कपड्याने चांग कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची. त्यानंतर फॅनखाली आपल्याला सुकून घ्यायची आहे थोडी. आणि इथे बघा मी कसे बारीक बारीक एकदम असे काप करून घेतलेले आहेत भेंडीचे. आता त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये चिरलेली भेंडी घ्यायची आहे. त्यामध्ये मी आता मीठ टाकलेलं आहे. एकदम झटपट होते मैत्रिणी आणि खूप इतकी टेस्टी लागते, तुम्ही तुम्हाला कळ म्हणजे बनवल्यानंतर कळणार. म्हणजे आपल्याला काही चिरत वगैरे काही बसायची गरज नाही, एकदम झटपट होते सकाळच्या टिफिनसाठी. तर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे मी मिक्सरला जरासा जाडसर फिरून घेतलेला आहे. अद्रक नाही टाकलेली, फक्त लसूण खूप बारीक नाही वाटायचं, जरासं जाडसर ठेवायचं आहे. तर इथे कांदा पण मी त्याच पद्धतीने, इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. इथे अर् म्हणजे ही अर्धा किलो भेंडी, त्याच्यासाठी मी दोन कांद्यांचा वापर केलेला आहे. तर कांदे पण मी मिक्सरलाच फिरून घेतलेले आहे जाडसर. तर एकदम कमी वेळात तयार होते मैत्रिणी भेंडी आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा. केल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट पण करायला विसरू नका तर की तुमची रेसिपी कशी झाली म्हणून. तर इथे मी आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे आणि ह्या मसाल्यामध्ये सगळं आहे, धने धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला सगळं आहे, म्हणून म्हणे धना जिरा पावडर मी टाकलेली नाही. जर तुम्ही मिरची पावडर टाकत असाल तर धना जिरा पावडर नक्की टाका याच्यामध्ये, किंवा गरम मसाल्याचा वापर करा, गरम मसाला पावडर. तर मी इथे आमचा जो घरगुती मसाला होता तो टाकून घेतलेला आहे. आणि मी ते शेंगदाण्याचा कूट टाकला. शेंगदाण्याचा कूट खूप जाडसर वाटायचा, तर छान लागतो भेंडीमध्ये खाताना तो. समजा तुम्हाला नाही टाकायचा तर तुम्ही स्किप पण करू शकता. तर आता आपण सगळं व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे. मी थोडं तेल पण टाकलेलं आहे मैत्रिणी याच्यामध्ये. दोन ते तीन चमचे आपल्याला आपण पोहे खातो त्या चमच्याने तेल पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपण ज्या सगळ्या वस्तू टाकलेल्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित अशा आपल्या भेंडीला लागल्या गेल्या पाहिजे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा मी मिक्स करून घेते. आणि तुम्हाला भेंडी अशी एवढी बारीक नाही चिरायची, मोठी ठेवली ना मैत्रिणींनो तरीही चालेल, पण अशी बारीक कशी लगेच शिजल्या जाते. तर आपला मसाला सगळा भेंडीला लावून झालेला आहे. एक दोन मिनटासाठी आपल्याला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कढई घ्यायची आहे. आता मी कढई ठेवून घेतली. तेल टाकायचं आहे. तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे. त्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी मस्त अशी तडतडून द्यायची. जिरं टाकायचं. जिरं मोहरीची मस्त भेंडीला खमंग अशी फोडणी द्यायची. आणि कढीपत्ता टाकायचा. कढीपत्त्याने मैत्रिणी भेंडीला वेगळी टेस्ट येते. नक्की कढीपत्ता महा भेंडीच्या भाजीत वापरत जा तुम्ही, एकदम वेगळी टेस्ट येते भेंडीच्या भाजीला. आणि ही भेंडीची भाजी तुम्ही जर बनवली ना मैत्रिणी, तुम्ही परत वेगळा प्रकार हा कधीच भेंडीचा बनवणार नाही. एवढी टेस्टी आणि एवढी छा एकदम भारी भेंडी होते आणि एकदम कमी वेळामध्ये आपली ही रेसिपी तयार होते. तर नक्की करून बघा तुम्ही. आता आपण भेंडी आणि जे मसाले मिक्स केलेले होते ते टाकून घेतलेत. आता आपल्याला एक ते दोन मिनटासाठी फुल गॅसवर परतून घ्यायची आहे. तर मी ते परतून घेत आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लिंबू पण पिळून टाकू शकता. लिंबू का टाकतात मैत्रिणी, कोणाकोणाची भेंडी ना खूप चिकट होते, एकदम चिकट चिकट चिटकलेली होते. पण ती का होते तर भेंडी आपण बनवतो ना तेव्हा एकदम सुकी भेंडी करून घ्यायची, बिलकुल पाणी म्हणजे कोणी कोणी धुतं आणि लगेच चिरतात भेंडी, तसं नाही करायचं. भेंडी धुवून पाणी नितरायला ठेवायचं. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने आपल्याला भेंडी पुसायची आणि फॅनखाली थोडी सुकून द्यायची आणि त्यानंतर आपल्याला भेंडी चिरायची आहे. बिलकुल चिकट होत नाही मैत्रिणींनो भेंडी. तर भेंडीचा आपल्या भाजीचा कलर पण इतका अप्रतिम आलेला आहे बघा. तर आपल्याला भेंडी आपण हे मसाले सगळे लावून एक दोन मिनटासाठी आपण ठेवले होते, त्याच्यामुळे आपली भेंडी झटपट लगेच शिजल्या पण जाते, जास्त वेळ लागत नाही. तर बघा दोन मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस आपल्याला कमी करायचा आहे मैत्रिणींनो. तर बघा आपली भेंडीची भाजी, बापरे खूप मस्त अशी भन्नाट भेंडीची भाजी. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत. कसा वाटला video like share subscribe. Bye.